नंदनवन भव्य नोकरी मेळाव्याला हजारो युवक व युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून कर्जत खालापूर मतदारसंघात घेण्यात आलेल्या नंदनवन नोकरी मेळाव्याच्या निमित्ताने युवा hub skill management private limited संचालक किरण रहाणे व दीपक पवार यांच्या माध्यमातून एकूण पंच्याण्णव कंपन्यांनी या मेळाव्यासाठी रजिस्ट्रेशन केलेले होते. त्यापैकी पहिल्या शिफ्टमध्ये पासष्ट कंपन्या व दुसऱ्या शिफ्टमध्ये तीस कंपन्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये बजाज, महिंद्रा, टाटा Motors, Paytm, Kotak, I C I C I, झेप्टोलिंक, lens cart, hospital care अशा विविध नामांकित कंपन्या सहभागी होत्या. सदर मेळाव्यासाठी सव्वीसशे सत्तर ऑनलाईन युवकांनी आपली नोंदणी पूर्ण केली. त्यापैकी बावीसशे लोकांनी प्रत्यक्ष मुलाखत पूर्ण केली. या मुलाखतीमधून अकराशे अठ्ठ्याहत्तर जणांना नियुक्तीपत्र देण्यात आले व पाचशे चाळीस व्यक्तींना कंपनीमध्ये सेकंद इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आले व त्यापैकी पाचशे बावन्न व्यक्तींना जॉब कार्ड देण्यात आले. यामध्ये दिव्यांग बांधवांपैकी तीन दिव्यांग बांधवांना दोन लाख रुपये पगाराची नोकरी देण्यात आली. तसेच I T क्षेत्रामध्ये डॉट नेट डेव्हलपर म्हणून सात लाख रुपये किमतीचे पॅकेज एका विद्यार्थ्याला देण्यात आले. तरुणांच्या हाताला रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारे कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांचे उपस्थितीत युवकांनी व त्यांच्या पालकांनी भरभरून कौतुक केले.